नमस्कार मित्रांनो, आपण Instagram, Facebook, YouTube, YouTube short video हा बनवतो आहे. मी माता भगिनीचे एवढे व्हिडिओ बघितले ते आपल्याला आवडलेले नाही. तुम्ही करा, डान्स करा, अनेक प्रकार आहेत, करू शकता. म्हणजे आत्ता जे सध्या इंस्टाग्रामवरती नंगा नाच चालू आहे त्याला थांबवायचा प्रयत्न करा. माता बहिणीचे आबरू असं चावट्यावर आणणं हे आपल्याला शोभत नाही. करा, रील करा, डान्स करा, तुम्ही स्टोरी लावा. मी प्रत्येकाचे व्हिडिओ बघत जातो. व्हिडिओ बघत असताना काही ठराविक मध्ये मध्ये व्हिडिओ येतात. अहो, चार पैशासाठी तुम्ही असले व्हिडिओ तयार केला तर आपल्या माता भगिनीची आबरू काय राहते? जास्तीत जास्त करून माता भगिनीने असले व्हिडिओ करू नये, हेच माझं सांगणं आहे. चला, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही करू शकता, सोडू शकता. माझं एक मत होतं, मी म्हणलं. आज सगळ्यासनी आझादी आहे, सगळे व्हिडिओ करू शकतात, पण स्वतःची आबरू चावाट्यावर आणणं हे कितपत खरं आहे हे तुमचं तुम्ही शोधून काढून तुम्ही व्हिडिओ करू शकता. व्हिडिओ करायची म्हणून चार पैसे मिळणार, लाईक व्ह्युअर्स मिळणार म्हणून तुम्ही नको तसले धंदे चालू केला, त्याचा उपयोगच नाही. ज्या अशा व्हिडिओ बनवतात त्यांना हा उद्देशून मी बोलतो. बाकीचे इतर लोकांचे काहीही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही छान व्हिडिओ करता, छान पब्लिक पब्लिसिटी मिळवतात, त्याचा विषय नाही. जे व्हिडिओ आज सकाळपासून मी पाहिले त्या व्हिडिओमध्ये असे होते की मी स्क्रोल करतच राहत होतो. का चार फॉलोअर्स, चार व्ह्युअर्स, चार पैसे मिळणार. करा, अवश्य करा. चला मित्रांनो, आजपासून मी यूट्यूबवर येतोय. भाऊबीज, भाऊबीजच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्या भावांना, माझ्या बहिणींना, माझ्या वडीलधारी माणसांना, सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ तयार करत असताना मी डोक्यात विचार केला होता की जे व्हिडिओ येतात त्याचे वेगळं काहीतरी करायचा प्रयत्न करू.
मी सुरुवातीपासूनच अध्यात्मामधून आलेलो आहे. अध्यात्माचा व्हिडिओ मला तयार करायचा होता, पण आज मी स्क्रोल करत असताना व्हिडिओ बघितले काही लोकांचे, त्यात आहे ठीक आहे, ज्याची ज्याची मर्जी, जो जसा व्हिडिओ करतोय तो तसा भोगतोय. या व्यतिरिक्त मी काही आपल्याशी बोलू शकतो. माझं एक म्हणणं होतं, मी तुमच्यासमोर मांडलो. व्हिडिओ तयार करायचा आहे नाही, नाही करायचा का टाकायचा, अपलोड करायचं, लोकांच्या पुढं आपली आबरू चव्हाट्यावर ठेवायची, हे त्या त्यांचा प्रश्न आहे. माझं म्हणणं एकच होतं की असले व्हिडिओ करू नका. अध्यात्मापासून आपल्याला कोणता फायदा होतो, आपल्याची आपली प्रगती काय होते, आपण काय केले पाहिजे, हे आपण पुढच्या व्हिडिओपासून चालू करणार आहोत. आज माझे एवढंच म्हणणं होतं, यूट्यूबवरती व्हिडिओ टाकत असताना, इंस्टाग्रामवरती व्हिडिओ टाकत असताना, फेसबुकवरती टाकत असताना आपली आबरू कितपत जाईल, लोक तमाशा बघत आहेत, ही सगळी आपलीच माणसं आहेत, आपल्याच माता आहेत, आपल्याच भगिनी आहेत, यांची आबरू सांभाळून घेण्यासाठी हा उद्देशून व्हिडिओ काढलेला आहे. असले व्हिडिओ तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर तुम्ही करू शकता, माझी काही अडचण नाही. आजपासून माझा लॉंग व्हिडिओ चालू होत आहे. लॉंग व्हिडिओमध्ये तुम्हाला अध्यात्मामधून कशी प्रगती भेटेल, आपले घरचे कुलदेवता, इष्टदेवता, पितृदेवता कसे प्रसन्न होतील, ज्यांना ज्यांना कोणता दोष आहे तो कसा प्रॉब्लेम सुटेल, याबद्दल मी थोडक्यात पुढच्या व्हिडिओपासून तुम्हाला माहिती देण्यास सुरुवात करणार आहे. अध्यात्म हा विषय माझा असेल. गुरु कसा असला पाहिजे, गुरु कोणत्या कॅटेगरीमध्ये असला पाहिजे, शिष्य कसे असले पाहिजे, यांची सगळी माहिती आपल्याला मी पुढच्या व्हिडिओपासून देण्यास सुरुवात करत आहे. तरी माझे निसर्गाचे व्हिडिओ, देवाचे व्हिडिओ, माझे वैयक्तिक फोटोचे व्हिडिओ आहेत, इंस्टाग्रामवरती आहेत, शॉर्ट व्हिडिओमध्ये आहेत. जास्तीत जास्त मी प्रयत्न करतो देवाचे व्हिडिओ टाक. तर तुम्ही बघताय, स्क्रोल करताय, तसे न करता आम्हाला जशी प्रेरणा मिळेल तसं तुम्हाला अध्यात्मामधून एक ज्ञान भेटून जाईल. तर तुम्ही त्याला लाईक करा, शेअर करा, कमेंट करत चला. त्यापासून तुम्ही बोध घेऊ शकता व्हिडिओपासून. तुमचं सहकार्य लाभेल तर मी नवीन नवीन अध्यात्मामधून तुम्हाला कोणता कसा फायदा होईल याची मी माहिती देत जाईल. नमस्कार, जय महाराष्ट्र.